आपण देण्यात यश आलेलं आहे आणि आजही काही गावात दवंड्या देऊन यादी लावणे त्याचं काम पंचवीस टक्के गावात झालं आता पुढं आज अधिक पत्र आपण काढतोय सगळ्या कलेक्टर सतरा आणि अठरा प्रत्येक गावात ज्याची ज्याची नोंद सापडली ते गावाची यादी तिथं लावल्या जाईल तिथला रोजगार रोजगारसेवक पोलीस पाटील हे त्याचे अर्ज नमुने जातीच्या दाखल्याचे भरून दिले जाईल आणि ते भरल्यानंतर लगेच फुटाफरीत समोरच्यासाठी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भातली जी काही पद्धती आहे ते आपण तिथे करणार आहोत किरकोळ गुन्हे आणि मोठे गुन्हे जे काही गंभीर गुन्हे आहेत यामध्ये सुद्धा आता छाननी होऊन त्याची प्रोसेस आपण उद्यापासून सुरू करतो आहे म्हणजे सगळ्या पद्धतीनं ज्या महत्वाच्या होत्या का चोपन्न लाख नोंदी जर सापडल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्यातल्या तीस ते पस्तीस हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहे तर त्या मध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला त्याचा अभिस अभिसूचना काढणे या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत आतापर्यंत काल आम्ही चार ते पाच घंटे खुद मुख्यमंत्री महोदय चार पाच सचिव सगळे यांच्यासोबत एक बैठक चार घंटे एका एका शब्दावर प्रत्येक एक शब्दावर आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक मसुदा आपण आता जरांगे साहेबांना दाखवणार आहोत आणि दाखवल्यानंतर त्यांच्यासमोर ते सगळं मांडल्यानंतर तर त्यांच्यामध्ये काय भूमिका त्यांची येतं त्यांच्यामध्ये आधी काही मत आहे काय केलं पाहिजे आधी हा सगळा विचार म्हणजे तो सगळा आपण त्यांच्या समोर ठेवू आणि प्रशासन दोन्ही गोष्टींना का जास्तीत जास्त दाखले आपल्याला कसे देता येईल नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर दाखले जर भेटले नाही त्याला उपयोग नाही आणि मग त्या दाखले भेटले पाहिजे ते खरं तर महत्त्वाचं आहे नाहीतर मग काय ताट स्वयपाक केला पण जेवण नाही असं व्यवस्था होऊ नये याची काळजी सरकार घेणार मी सुद्धा चार चार पाच पाच दिवसांना स्वतः येऊन त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करेन मग याची छोटी असेल मी असेल आम्ही सगळे याच्याला आता, आता विभागावर आलो उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ आणि काय होते का आता एक नमुना आम्हाला भेटला आहे मला वाटते का त्यामध्ये काय आहे का, का राघोजी राव आले आता राघोजी राघोजीरावमध्ये गाव आलं पण अडनावच आलं नाही आता आडनाव न आल्यामुळे शोधणं फार कठीण जातं ना तर आपण तो एक प्रस्ताव आता नव्यानं तयार करतो आणि इथल्या मिटिंग नंतर आमच्या लक्षात आलं का राघोजी नाव आहे ते कुंभी पण लिहिलेलं आहे जे अर्थात हो का, का। हे अशा अशा काही नोंदी आहे त्यात कुंभी आहे आहे हे पष्ट आहे पण ते राघोजी कोण होती त्याची वंशवळ आता का आपल्याला काढवं लागतं थोडं कठीण आहे आणि मग हे काढल्यानंतर आपण काय करतोय आता इथे वाजरवाडी असं हाय पण याची आता आपल्याला काय करावं वंशवाळ काढावं लागेल अडनाव काढावं लागेल आणि हे काढल्यानंतर आता त्याच्यासाठी एक आपण प्रस्ताव शासनाला लगेच देणार आहोत प्रस्ताव पण तयार केला जाईल लगेच एक दिवसात त्याला मान्यता देऊन एक वेगळी टीम तयार करावं लागेल कारण आता ह्या नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर त्याचे वंशवळ काढण्यासाठी पण खूप मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे कारण काय झालंय का पन्नास साठ सत्तर वर्षात म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ही प्रॅक्टिसच झाली नाही मुळात बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हे प्रॅक्टिस असतं आणि इथे प्रॉब्लेम काय झालं कोतवाल बुक आणि जन्म नोंदी जन्ममूर्ती नोंदी या मराठवाड्यात सापडतच नाही आमचीकडे सापडतं आम माझी इथं गावात कोतवाल बुक म्हटलं का गावात कोतवाल बुक तयारच आहे पण इथं ते गाळ झाले भेटले नाही किंवा ते उपलब्ध झाले नाही त्याची ठेव ठेवल्या गेली नाही आणि जे कागदपत्राचे जीर्ण आहे आता जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळं हे मोठं यश आहे कारण आता हे कुठंच पाहिल्या गेले नव्हते आता आपण एकूण जर पाहिलं तर किती कागदपत्र पाहिले तर मला वाटतं लाखोच्या घरात करोडाच्या याच्यात असेल का एका एका जिल्ह्यामध्ये आपण तीस तीस पंचवीस पंचवीस लाख कागदपत्राची छाननी केलेली आहे त्याची सगळी माहिती याच्यात आम्ही आता जरांगे पाटील साहेबांना देणार आहोत जसं आता संभाजीनगरला चोवीस लाख जालन्याला एकवीस लाख परभणी हे भूमी अभि एक आ, कोटी चौऱ्याण्णव लाख आपण आतापर्यंत कागदपत्राची पाहणी केली त्यानंतर तेहतीस चौतीसचे नमुने तपासल्या जात नव्हते आतापर्यंत तेहतीस चौतीस जे काही आणि इथेच खूप आपल्याला वाव आहे तेहतीस चौतीस मध्ये आपल्याला एकूण आम्ही जर पाहिलं तर आपण एकतीस लाख तेहतीस हजार चारशे साठ तपासलेल्याची संख्या आहे आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता हा कुंभी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे आणि प्रत्येक तालुक्यात जर पाहिलं तर एकूण एका गावामध्ये सत्तावीस सत्तावीस गावामध्ये ह्या नोंदी सापडत आहेत तेहतीस चौतीस ते जीर्ण आहे त्या खूप व्यवस्थित हाताळ लागतं थोडंसं जर इकडे तिकडे रे झाडलं तर ते, ते फाटून जातं आणि तेहतीस चौतीस नमुना आहे ना आपला भूमी अभिलेख विभागाकडचा नमुना जुना तो भूमी अभिलेख जुना नमुना आहे ते काय म्हणतो त्याला त्यावेळेची इसमवारी आणि खातेवारी आहे ते अठराशे अठ्ठावन्नच्या त्या काळातली आहे ते खूप जुनी आहे तर अगोदर आंदोलन झालं असतं तर हे चांगले अधिक सापडले असते पण आंदोलन लेट झालं आणि सरकार <laughs> पण आता लेट चांगलं आलं तर हे सगळ्यात आता हे आपण अधिसूचनेमध्ये घेतलं तेहतीस चौतीसचे नमुने पाहावे की नाही पाहावे हे पण पहिले नव्हतंय आता तेहतीस चौतीस चे नमुने हे पुराव्या म्हणून पहावं लाव लावायच्यासाठी याच्यासाठी अधिसूचना म्हणजे नियम आपण केलेला आहे ते पण उद्या पासून ते पण मराठी लागू होईल एकंदरीत देवीचे साथीचे आपण पाहतो का ते काय म्हणतोय त्र्यंबकेश्वर असेल राक्षस भवन असेल अधिक काय देवीच्या साथीत काही नाव आणि कुंभी काही इतर जातीचे सापडलेले आहे हैदराबाद हाऊस हो मध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं आकडेवारी आहे पण ते कागदपत्र आपल्याकडे आहे त्याची पाहणी आता जोरात त्याच्यात पण भरपूर फायदा आपल्यामध्ये होईल आणि आता न, दोन अधिसूचना तीन अधिसूचना आपण करतोय सगळे सोयरेची हो जुन्या पुराव्याची जे ते चौतीस घेतलेली नव्हती त्याची अधिसूचना निघाली ते लागू होणार आणि पुन्हा आम्ही सगळ्यांना आग्रह धरला जरांगे पाटील साहेबांची प्रामुख्यानं मागणी होती का त्र्यंबकेशोवर राक्षस भवन भटाकडे असलेली माहिती पोलीस पाटलाकडे असलेली माहिती गावस्तरावर असलेली माहिती किंवा तुमची नु लसीकरण देवीची ही माहिती सुद्धा पुरावा म्हणून गृहित धरला पाहिजे किंवा सहपुरावा म्हणून तर त्याची अधिसूचना दोन एक ते दोन दिवसात निघणार आहे म्हणजे आपण बऱ्यापैकी आता दोन अधिसूचनेमध्ये हा मार्ग अतिशय सुकर आणि सुलभ करण्याचा आपण प्रयत्न करू आता प्रशासनातल्या काही थोड्या काय झालं काम झालं पण ते बाहेर आलं नाही म्हणजे आता इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे काय झालं एखादी वंशवाढ जर आपण पाहिली तर आता हा रामोजी का राघोजी आहे तर ह्या राघोजीचा आडनावच नाही आहे नोंदमध्ये त्याचा आडनाव शोधावं लागतं त्याचं वंशज शोधावं लागतं आणि मग आपल्याला समोर थोडं खिचकट आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आता आपण नवीन टीम कामाला लावतोय म्हणजे शासनाकडे लगेच प्रस्ताव त्याचा अर्थ त्याच्या खर्चा गिरचा सहित ते सगळी टीम पाहून ते वंशवळ झाली का मग आपल्याला लगेच त्याचा व्यापकता त्याच्यामध्ये येईल असं एकंदरीत जे कुंभी आहे ते सुटू नये हा प्रयत्न नक्की मला वाटते होईल ते कसं आहे आता तुम्हाला माझं काय मत आहे का ते अजून पूर्ण झालेलं नाही तर तुम्ही एक लक्षात घ्या का ही अधिसूचना जेथपर्यंत आम्ही जरांगे पाटील साहेबाकडे दाखवत नाही लक्षात घ्या ते दाखवल्यानंतर त्याच्यात काय दुरस्त्या काय करायच्या ते आताच आम्ही नाही दाखवू शकत जेपर्यंत जयरांगे पाटील साहेब ते पाहत नाही पाहिल्यानंतर ते त्याच्यावर अभिप्राय काय देतं आणि त्यांनी जर तिथंच अभिप्राय काय दिलं तर आम्ही तुम्हाला नक्की ते, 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 ते दाखवू पण आता आधी सूचना त्यांच्याशिवाय आपल्याला दाखवता येणार नाही आतापर्यंत चर्चा अर्ध्या तासात अर्धा तास तर तुम्ही थोडं थांबा ना एवढी काय काही आहे तुम्ही सांगा हा मान जरांगे पाटलांचा आहे त्यांनी एवढा एवढं मेहनत घेतली एवढे सगळे कष्ट केले त्यांना न दाखवता आम्ही तुम्हाला दाखवलं तर ते देऊ नये मुंबईला थांबतील का नाही हा प्रश्न त्यांचा मी काही मुंबईला जाऊ नये किंवा वीस तारखेला आंदोलन करू नये याच्यासाठी आलो नाही माझी भूमिका आंदोलकासह एक सहकारी म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून आहे त्यांनी आमचं काम आहे प्रामाणिकपणे कुठल्याही समाजाचं कुठलाही समाज असू द्या त्याचं समाधान होणं हे सरकारचं काम असतं आणि ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्याची एक भूमिका आहे कार्यकर्ता म्हणून आम्ही मध्यस्थही म्हणता येणार नाही एक कार्यकर्ता म्हणून आपण भूमिका घेतोय आता जे काही आम्ही याच्यात चार चार घंटे रात्रभर जाग हे करून आपण हे सगळं निर्माण सगळ्या गोष्टी काल आम्ही एका एका शब्दावर आम्ही भांडलो सीएम साहेब स्वतः त्याच्यावर सकारात्मक रीतीनं कसं कर करता येईल हे सगळं प्रयत्न त्यांनी खरंतर अतिशय चार घंटे त्यांचं पहिलं फ्लाईट चुकलं दुसरं चुकलं आणि तिसऱ्या फ्लाइटनं ते गेलं वाटतं मला असं वाटतं एकंदरीत तर हे सगळं करून तो आपण सगळं तयार केलेलं आहे आता आम्ही तयार केलेलं हे जरांगीर साहेबांना त्यांच्या भूमिकेतून कारण अखेरी समाज महत्वाचा आहे आणि समाजाशिवाय ही त्यांनी समाजाचं ज्याच्यात भलं होईल तेच त्यांनी करावं आम्ही मग आमचं भलंही त्याच्या हा विषय नाही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून त्यांच्या ह्याच्यातून त्यांनी ते पाहिलं पाहिजे आणि त्याच्यात जर आम्ही आणलेलं कागद आम्ही आणलेली घेतलेला विषय हा जर समाजासाठी पोषक असेल तर तो ते निर्णय घेईल ना तो निर्णय आम्ही कसा घेणार आहे त्याच्यातला एकही शब्द तुम्हाला सांगणार नाही आहात असं सांगितलं एकंदरीत जे तुम्ही कामाचा आढावा घेतला याच्यावरती आंदोलन म्हणून तुम्ही सॅटिस्फाईड आहात का नाही कसं आहे पहिले आपण जर पाहिलं तर याच्यात मी पूर्ण समाधानी नाही पण याच्यात काम करणं खूप गरजेचं आहे एकंदरीत काय झालं का, का प्रशासनावर नव्यानं आलेली ही जबाबदारी सगळी ह्या सात आठ महिन्यात नव्यानं आलेली जबाबदारी आणि याच्यातलं पाहिजे तेवढं सोपं असं होईल जसं आता विदर्भात झालं तर जन्ममूर्तीची नोंद गाव्यात सापडतं कोतवाल बुकाची नोंद सापडतं पण इथं वेगवेगळे आव्हानं आहेत इथे जन्ममूर्तीची नोंद नाही इथं कोतवाल बुकाची नोंद नाही मग महसूल रेकॉर्ड पहा जिल्हा परिषदेचा रेकॉर्ड पहा आधी कशा चार पाच रेकॉर्ड घेऊन ते जुळवाजुळ करता येतं हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्याच्यामुळे ते पाहिजे तेवढं समाधानकारक जरी नसलं तर मला पूर्ण विश्वास आहे का या पंधरा दिवसामध्ये आपण प्रचंड काम कारण आतापर्यंत आम्ही काय केलं आम्ही काही का खाली लक्ष दिलं नाही आम्ही पाहिले मंत्रालयात गेलो मंत्रालयातल्या काय दुरुस्त आहे पहिले तर मराठा मी तर कुंभी आहे याचा आम्ही विधानसभेत आम्हाला त्याचाच अभ्यास करावा लागला मला तर मी तर जातीच्या थोडंसं दूर आहे जात माझ्या नावाला कधीच लागले नाही पहिल्यांदा जात माझ्या नावानं चिटकली मी त्याचं थोडंसं मला फार आनंदही नाही पण ते, ते सगळं करायसाठी आखरी सगळ्या समाजाचं समाधान माझा समान आहे का ते शेतकऱ्याचंच आहे शेतकऱ्याचं समाधान झालं का सगळेच समाधान होते पण तरी सुद्धा हा महाराष्ट्र कारण मराठा हा प्रचंड नव्वद टक्के कुंभीस आहे शंभर टक्के त्याच्यानं त्यांचं समाधान शेतकऱ्याचं समाधान होईल असंही माझ्या डोक्यात होतं दो आणि मग आम्ही कामाला लागलो आता तुम्ही मला वाटते सापडल्या ना सापडल्या हे काय देतो तुम्हाला आकडा जिल्हावाईज देऊ का जिल्हावाईज आकडा देऊ त्याचे फोटो काढू शकता त्या दिवशी ते आणि हे लपायचं कारण काय आता हे अविरतपणे कसं आहे आपलं समाधान करायचं असेल तर करावं लागेल पाणी लागत नाही पाणी लागलं आपले हाऊस फार मोठं आहे सर आता समजा शंभर इतकं वल करायचं असेल तर अधिक खोदावं लागेल बोर करावं लागेल नॅचरल बिलकुल आणि प्रश्न जिल्हावाईज आता पहा सर आपल्या सरकारमधले भुजबळ साहेब ते म्हणतात की ह्या नोंदी आहेत चुकीच्या मी त्याच्यावर बोलणार नाही मला वाटते मला वाद करायचं नाही वादात मला जायचं नाही आणि तुम्ही हे प्रश्न तुम्ही हे प्रश्न मध्ये येण्याला विरोध करताय ते म्हणतात की आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू तुम्ही हे प्रश्न मला चालू आहे तुम्ही बिलकुल चुकीचं चालू, चुकी चालू नाही तुम्ही हे प्रश्न किती काही विचारले तर मी त्याचं उत्तर देणार नाही मी त्याचा मला काही संबंध नाही आता माझा संबंध जरांगे पाटील आणि मी सरकार सध्या तरी असा आहे बाकी बाजूने बंडी चालली का ट्रॅक्टर चालला मला त्याचं काही लेनदेन नाही आहे आता मला मी <्याँगागाद laughs> एका आणि माझं नाव बच्चू आहे संभाजीनगरला चार हजार चारशे चौऱ्याहत्तर चार। जालनामध्ये तीन हजार तीनशे अठरा परभणीमध्ये दोन हजार आठशे एक्क्याण्णव हिंगोलीमध्ये तीन हजार पाचशे तेरा नांदेड ह्या जुन्या नोंदी हे पा

म्हणजे फक्त मराठवाड्यात हा हा आरामशीर सांगतो आरामशीर सांगतो फक्त आम्हाला तिकडे लवकर जावं लागतंय संभाजीनगर चार हजार चारशे चौऱ्याहत्तर जालना तीन हजार तीनशे अठरा परभणी दोन हजार आठशे एक्याण्णव हिंगोली तीन हजार पाचशे तेरा नांदेड एक हजार सातशे अठ्ठेचाळीस बीड तेरा हजार एकशे अठ्ठावीस आणि लातूर नऊशे एक धाराशिव एक हजार सहाशे तीन अशा फक्त आठ जिल्ह्यातल्या एकतीस हजार पाचशे शहात्तर आता याला गुणाकार करावा लागेल ह्या नोंदी कधी आहे अठराशे त्याचे किती झाले असून असे फांद्या हा वटवृक्ष आहे तुम्ही लक्षात घ्या म्हणजे याला आपण चौपट पाचपट कसं गुन्हाचा आहे तो वेगळा गुन्हा प्रकार जुन्या आहे जुन्याच्यावरून तुम्ही एक लक्षात घ्या असं आता तुम्ही ह्या जुन्या नोंदी आहे आपण केव्हाचा रेकॉर्ड पाहतो अठराशे सत्तावन्नच ना अठराशे सत्तावन्न शाळेच्या काहीतरी एकोणीशे पाच असा आहे लोक नाही घेत नाही अहो ह्या ह्या सगळ्या खजान्यात होत्या कोणी दाखवल्याच नाही आणि आपण सर साहेबांना ते प्रयत्न केले जरांगे साहेबांना आंदोलन केलं म्हणून हा ख आपण बाहेर काढला आता हे पाडायचे आता हे एकोणीसशे साठ पूर्वीच आहे आता एकोणीशे साठ म्हणजे आता एकोणीसशे साठ नंतर त्याचं वंश म्हणजे खूप जुनं हा साठ बासष्ट त्याची किती वाढले असेल एका बापाचे किती लेकर झाले असेल आता हे दवंडी गावागावात देतो आपण हे दवंडी आलो कबा गावागावात या ग्रामपंचायतीला लिस्ट लागली तिथे आपण काय म्हणते रोजगार शोक बसवला कोतवाल बसवला

माझं तर पहिले तुमचे तुमच्या प्रश्नानंतर मी सांगणारच आहो फक्त या कक्षेतल्या बाहेरचे आपण सांगणार नाही जे लक्षवेधी आहे त्याच्यावरच आपण बोलू हा हे इतर राज्यातल्या वेगळ्या बरं इतर जिल्ह्यातल्या हे इतर जिल्ह्यात मराठवाडा तशा चौपन्न लाख आहे बारा हजार आता ते पण सांगतो आम्ही तुम्हाला अर्ज माझ वाटत आम्ही शिंदे त्यांनी काय करावं ज्यांना ज्यांना बोगस वाटते त्यांनी या ऑफिस मध्ये यावं तिथे जाव बोगस वाटलं तर एखादा रिपोर्ट द्याव मलाही अंतर टाकाव त्यांना अंतर टाकाव हो आणि अधिकाराला अंदर टाकाव बोगस असंत फाशी द्या मला ओळख आता आहे पा आपण किती भाषांतर किती झाले आता एकूण अर्ज किती होते कुंभी प्रमाणपत्र मिळण्याबाबतचे प्राप्त अर्जाची संख्या आहे संभाजीनगर ची पंधराशे छत्तीस बरोबर तर आपण अर्ज किती लोकांनी दिले पंधराशे तेरा अर्जानुसार एवढे प्रमाणपत्र दिले आता तुम्ही एक सांगा अर्ज जो प्रमाणपत्र देऊ का नाही ज्याने अर्जच केला नाही त्याला आपण घरी सांगा आता तू कर असं नाही होणार त्यांना अर्ज द्यावा लागेल आता अर्ज दिल्यानंतर मग आता जालन्याला अठराशे बावन लोकांनी एकंदरीत अर्ज दिले आणि त्यातल्या सतराशे अठ्याहत्तर लोकांना जातीचे प्रमाणपत्र दिले हे सगळ्या जिल्ह्याचं सांगू काही अठराशे एकोणऐंशी परभणी आपण अठराशे एकोणऐंशी लोकांना सगळ्यांना नंतर हिंगोली पंचावन्न पंचावन्न लोकांना एकशे सत्तावीस नांदेड एकशे सत्तावीस लोकांना बीड सात हजार सहाशे सदुसठ आणि अर्ज दिले बीडमध्ये सहा हजार तीनशे सत्याऐंशी आणि लातूर एकशे अठ्ठावन आणि नंतर एकशे एकोणीस आणि धाराशिव दोन हजार पाचशे अठ्याहत्तर दोन हजार दोनशे नव्वद आणि एकूण जे नाकारलेल्या अर्ज संख्या फक्त एकशे एक्याऐंशी आहे एकंदरीत अशी अवस्था आहे आता आपण काय केलं ह्या गतिमान वाटी गावागावात लिस्ट लावली सतरा अठरा गावातच शिबिर घेऊ आपण म्हणजे शासन आपल्या दारी ती भूमिका आपण प्रत्येक गावात राबवणार आता रा। म्हटले की हा वटवृक्ष दिले हा दिसत नाही वटवृक्ष अहो तुम्ही लक्षात घ्या अर्ज किती लोकांनी दिला मागितला अर्ज लोकांनी कमी केले असं तुम्हाला म्हणायचं अर्ज कमी केले ना भाऊ तुम्ही सांगा अर्ज केले पाहिजे ना त्याच्यासाठी आता लोक अर्ज करत नाही तर आपण गावागावात गाँग कॅम्प घेऊन राहिलो डाटा सापडला आहे त्याच्यासाठी आपण काय करतोय वंशवाळ शोधासाठी एक वेगळा आपण प्रस्ताव तयार करतोय वेगळी कमिटी तयार करतो ते फक्त वंशवाळ शोधन त्यासाठी आता वेगळा आपण कायदा आणतोय ना हा त्याच्यासाठी कायदाही पिटिशन आता चोवीस तारखेला आहे ते झालं का आपण आयोगाच्या मार्फत सगळे अधिक जास्तीचे पुरावे नमुने घेऊ आणि फेब्रुवारी मध्ये अधिवेशन घेऊन त्यांना हाय नाही आता तर एक शब्दही दाखवणार नाही ते श्रांके पाटील साहेब हा त्यांना दाखव त्यांना दाखवाच लागेल मग काय फायदा आहे आगे। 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 अब हिंदी में रहें दो ना अभी अभी हमने इस पर पूरा अभी एक बैठक मैंने ली है और बैठक में सभी गांव में जहा जहाँ नोन मिली है उस गांव में शिविर लेके उन लोगों को सहायता किस तरह से हो सकती है ये भी कार्यक्रम तय तो हो चुका है और सत्रह और अठारह को पूरे गांव में पूरे मराठ पड़ा में अभी उसकी शुरुआत हो जाएगी बचे हुए महाराष्ट्र में भी एक कार्यक्रम जाहिर होगा और जो बहुत कम दखल पात्र अदखल पात्र जो कि कलम रचिए है इधर उधर तो वो भी देखी जाएगा और जिसमें गंभीरता नहीं है वो वो गुने को अभी उसकी लिश आएगी उसके लिए भी पीछे लेने का कार्यक्रम हम चालू करने वाले हैं उसके नमूने कल परसों लिए जाएंगे वकील की तरफ से और वो काम शुरू हो जाएगा अभी जो चौपन लाख के बारे में और यहाँ इकतीस हजार मराठवाड़ा के लिए उसमें बारह हजार जाति के प्रमाण पत्र दे चुके हैं और वो ज्यादातर एक महीना में वो भी सब क्लियर हो जाएगा और दूसरी तीसरी ऐसी बात है कि आ, सोयरे सज्ञे सोयरे तो ये जो रिश्तेदारी में जो लोग और आते हैं उसके लिए जो भी निर्णय लेना है तो वो भी हम अभी जरंगे पाटिल साहब से मिलने वाले हैं और उनको ड्रॉप दिखाया जाएगा और फिर बाद में निर्णय होगा और वो पब्लिश करेंगे हाँ हाँ तो वो जो भी जाने है जाने भी भी अभी फिलहाल जरांगे पाटिल के हिसाब से ही आगे जाएगा हमारा एक शब्द भी उसमें नहीं रहेगा जरांगे पाटिल बोलेंगे उसी तरह से हम आगे जा रहे हैं। और यह गर्व की बात है कि उनके उन्होंने जो आंदोलन किया तो और जो भी समाज है उनको भी फायदेमंद होगा जो हम ड्रॉप अभी अभी देंगे अधिसूचना तो मैंने अभी बताया नहीं वो सभी के लिए फायदा होगा। सर तारीख का आंदोलन ड्रॉपूचना देश विदेश प्रत्येक घड़ोड़े लाइव अपडेट मिलने सोशल मीडिया प्लेटफॉर्म लाइक फॉलो सब्सक्राइब करा सर्व नोटिफिकेशन साथ बेल आयकॉन प्रेस करायला विसरू ना